अरे बा, पिशवी आणलेत का बाळासाहेबराव?
पिशवी सकट पैसे लावा.
ओके ओके, देतो देतो.
हा, तूप कसं किलो?
तूप 300 रुपये किलो आहे.
2.5 किलो तूप काढा.
का 500 वाला देऊ? 500 वाला घेऊन जा, चांगले.
500 वाला द्या बारीतल्या.
बर बर, आणखी काय?
बेसन. काजू कसं आहे?
काजू 1800 रुपये किलो आहे.
1800 रुपये किलो. 2 किलो काजू द्या.
हॅलो.
बदाम?
बदाम 2700 रुपये.
ते 2.5 किलो द्या.
बर बर, आणखी काय बाळासाहेब?
साखर 5 किलो द्या.
5 किलो बागल का? 10 किलो नाही की, 5 किलो नाही बागणार.
आता काय तोंडाला पाणी सुटलं का? धंदा सगळा आमच्याकडूनच करून घेता होय?
अहो बाळासाहेब घ्या.
मला जेवढं लागतंय आठवड्याला तेवढं. कुत्री जेवाय घालायच्यात ना गावातली, 2-4 पिसाळलेली कुत्री ती, त्यामुळे 2.5 किलो तूप करा.
होय. काय आम्हाला पण आहे का जेवाय?
तुम्ही पिसाळलेले का?
नाही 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 बाळासाहेब, नाही नाही नाही.
तुम्ही कुत्रे का? कुत्री काल माझ्या नवरा बायकोच्या भांडणात आलती ना, जेवाय घालायची ती.
हा, काल काय भांडणं झाली का काय घरी?
अहो किरकोळ असते ती, प्रेमाची भांडणं असते ती.
होय का? बर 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 बर.
हा, या काय काय यादी घ्या, पेन घ्या तुम्ही.
ए, पाव किलो सुपारी आणि एक तोळा कात दे मला, जाऊ दे.
आवाज छाटा काय हेन खायला बेकारडी कुत्री.
पाटील, तुम्ही काय करा, थोड्या वेळाने या, 5 मिनिटांनी मग बाजार काढतो तुमचा.
हा हा, हाकलून द्या.
हो या पाटील, तुम्ही काय करा, थोड्या वेळाने.
पावसाला. हा.